बेंदी सज्जाच्या हद्दीतील ज्ञानज्योती पोद्दार लर्निंग स्कूल विरुद्ध इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्याचे पालक रुपेश काशीनाथ वट्टमवार किनवटकर यांच्यातील वाद आता आता चव्हाट्यावर आलाय. सर्वत्र त्याचीच चर्चा होतीये. परंतु हा नेमका वाद काय? रुपेश वट्टमवार यांच्या म्हणण्यानुसार शाळेतील शिक्षकांनी मुलगा कार्तिक याचा मानसिक छळ केला, ज्यामुळे आज तो मानसिक दडपणात असून त्या शाळेत जाण्यास तो तयार होत नाहीये. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून हा सर्व प्रकार सुरू होता. त्यामुळे वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सुरुवातीला आम्ही शाळेकडे टी सी देण्यात यावी असा अर्ज केला होता. परंतु शाळेकडून चालू शैक्षणिक वर्षाची पूर्ण फीज भरावी तेव्हाच आम्ही टी सी देऊ असं शाळेने सांगितल्याचं वट्टमवार यांनी सांगितलं. यावर शाळेची बाजू जाणून घेण्यासाठी आम्ही शाळेला भेट दिली असता शाळेचे मुख्याध्यापक मीटिंगमध्ये आहेत असं सांगून भेटण्यास टाळाटाळ केली. पण महत्त्वाचं म्हणजे शाळेत गेल्यानंतर मोठं घर पोकळ वासा आणि वारा जाई भसा भसा या म्हणीचा प्रत्यय इथे आला. पहिली बाब म्हणजे ज्या महापुरुषांच्या प्रतिमा मुख्याध्यापक यांच्या खोलीत असायला हव्यात त्या बाहेरच्या लॉबीत लावण्यात आल्या होत्या. त्याहीपेक्षा धक्कादायक म्हणजे महापुरुषांच्या प्रतिमांचा लावलेला क्रम. महापुरुषांच्या प्रतिमा लावण्यासंदर्भात शासनाने काही सूचना केल्यात आणि त्यानुसारच प्रतिमांचा क्रम हा अपेक्षित असतो. उदाहरणार्थ एखाद्या शैक्षणिक संस्थेत शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकमान्य टिळक यांचे फोटो एका विशिष्ट क्रमाने लावणं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रात मराठीसाठी आंदोलन होतात, परंतु महाराष्ट्राची राज्यभाषा असताना देखील मराठीसाठी आंदोलन का करावं लागतं? याचं उत्तम उदाहरण म्हणजे पोद्दार शाळा. शाळेतील बहुतांश स्टाफ हा हिंदी भाषिक आहे. आम्ही शाळेत गेलो असता त्यांच्याशी मराठीतून संवाद केला असता त्यांनी मराठी नाही आती, हिंदी बोलो अशी सूचना आम्हाला केली, जे ऐकून आम्हालाही धक्काच बसला. काही वेळा आम्ही निरीक्षण केलं असता आमच्या असंही लक्षात आलं की शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद हा हिंदी आणि इंग्रजी भाषेतून केला जातो. ज्या शाळेतील शिक्षक हिंदी भाषिक असतील त्या शाळेत मराठी भाषेला न्याय दिला जाईल का, हा प्रश्न उपस्थित होतो. शाळेतील भाषा, शाळेतील शिक्षक हे सर्व काही अलबेल असल्याचं भयान वास्तव आहे. या वादासंदर्भात शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी मी अहवाल मागवलेला आहे, अहवाल येताच मी यावर योग्य तो निर्णय घेतो असं त्यांनी सांगितलं. परंतु मूलभूत शिक्षण हक्कानुसार जर विद्यार्थ्याने शाळेची फीज भरणी नसेल तरीही विद्यार्थ्याने मागणी केल्यास शाळेला तात्काळ टी सी द्यावी लागतो, हा नियम आहे. मग हा नियम शिक्षणाधिकारी यांना माहीत नाही का? विद्यार्थ्याला टी सी हवी आहे यात अहवालाची वाट का बघावी? विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानाची जबाबदारी शिक्षणाधिकारी आणि शाळा घेणार आहे का? शिक्षणाधिकारी नेमका शाळेला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का? आता पोद्दार विरुद्ध वट्टमवार हे प्रकरण काय नवनवीन खुलासे करत आहे आणि या शाळेविरुद्ध पाल्यांच्या लढाईत कोण जिंकत आहे हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.